Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
मनुष्य काम, क्रोध, मोह, मद, मत्सर इत्यादीमध्ये जर अडकला असेल तर तो आणखी अडकत जातो. त्यामुळे षड रिपूच्या मोहात अडकलो तर मुक्ती होणार नाही, असे प्रतिपादन बालसंत दीपशरणजी महाराज यांनी शिवमहापुराण कथेचे चौथे पुष्प गुंफताना केले. सद्भावना सेवा समितीद्वारा जगद्गुरू संत तुकाराम महाराज वारकरी भवन येथे चार ते दहा ऑगस्ट दुपारी दोन ते सहा वाजेपर्यंत कथा आयोजित केली आहे. यावेळी बालसंत दीपशरणजी महाराज बोलत होते. कथा प्रारंभ होण्यापूर्वी संतोष तुपकर, पंजाबराव मासोदकर, चरणदास अनेरकर यांनी माल्यार्पण केले. आजचा दिवस अग्रवाल समाज महिला मंडळाचा होता. रुद्राभिषेक तयारी, व्यासपीठ तयारी, आरती सजावट करून सर्वांनी व्यासपीठावर हार घालून आरती केली. यामध्ये श्रीमती सरला अग्रवाल, कुसुम अग्रवाल, सारिका चिरानिया, किरण चिरानिया, ज्योती भडेच, प्रमिला अग्रवाल, अस्मिता अग्रवाल, सरोज अग्रवाल, राधिका अग्रवाल, प्रीती अग्रवाल, दीपिका अग्रवाल, मोनिका चिरानिया यांनी सहभाग घेतला. सायंकाळी आरतीमध्ये उमेश मुंदडा, मधुकर गायके, नितीन तापडिया, नितीन जयस्वाल, सौ मंदा संतोष तुपकर, श्रीमती सरला अग्रवाल यांनी व्यासपीठावर आरती केली. दिनांक दहा ऑगस्टला रविवारी होम हवन आणि दोन वाजता महाप्रसाद होईल. आज शिवपार्वती विवाह निमित्त झाकी सादर केली. चंद्रशेखर माळीमामा यांनी यानिमित्त पंचवीस किलो बुंदी दिले. सौ सुनीता वाघमारे, यादव वाघमारे, भुसावळ येथून आलेले रेल्वे कर्मचाऱ्यांनी महाराजांचे पूजन व हार घालून आरती केली. रुद्राभिषेक करणाऱ्यांमध्ये सौ किरण जुगल किशोर चिरानिया, सौ रेखा प्रकाशचंद्र पाठक, सौ पूजा मयूर जयस्वाल, सौ ज्योती कैलास भडेच, सौ माधवी आनंद गिदोडिया, सौ सपना पंकज अग्रवाल, सौ सुनीता यादव वाघमारे यांचा समावेश होता. सर्वांनी ज्योतिर्लिंगासमोर आरती केली. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन प्रकाशचंद्र पाठक यांनी केले. सिंधी व पंजाबी समाज महिला मंडळाने व्यवस्थापन केले. माहेश्वरी समाजाने प्रसाद वितरण केले.